News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Rahuri येथील न्यायालयातील वकील दाम्पत्य राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी मनीषा आढाव यांची पंचवीस जानेवारी रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. त्या अनुषंगाने shrirampur वकील संघाच्या वतीने तातडीची सभा घेऊन या विषयावर चर्चा करून ठराव पारित करण्यात आले आहेत. पंचवीस जानेवारी रोजी राहुरी न्यायालयातील राजाराम आढाव आणि मनीषा आढाव या वकिलांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ मृतात्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून एकोणतीस जानेवारी रोजी न्यायालयीन कामकाज बंद ठेवण्यात आले. तसेच ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव यांच्या निर्घृण हत्येचा तपास राज्य गुन्हे अन्वेषण विभाग सीआयडी यांच्याकडे सुपूर्द करण्याबाबतही ठराव करण्यात आला आहे. या अमानुष घटनेमुळे केवळ नगर जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील वकील वर्गात असुरक्षिततेची भावना निर्माण झाल्याने Maharahashtra राज्यासाठी वकील संरक्षण अधिनियम ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करून त्याची कडक अंमलबजावणी करण्याविषयी ठराव पारित करून सदरचा ठराव बार काउन्सिल ऑफ Maharahashtra आणि गोवा यांच्याकडे पाठवण्यात येण्याचा ठराव देखील करण्यात आला आहे. यावेळी shrirampur वकील संघाच्या वतीने या घटनेचा निषेध करत साखळी उपोषण करून तीन फेब्रुवारीपर्यंत काम बंद आंदोलन करण्यात येत आहे.
ॲडव्होकेट व्ही एन ताके, अध्यक्ष shrirampur वकील संघ, राहुरी येथील आमच्या वकील दाम्पत्याचा जो निर्घृण हत्या झाली त्याच्या तपासार्थ आम्ही आज या ठिकाणी उपोषण अवलंबलेले आहे. त्याचा तपास योग्य दिशेने व्हावे, त्याचप्रमाणे आमचं ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल जे आहे ते संसद विधानसभेत पास व्हावं यासाठी आम्ही हे साखळी उपोषण चालू केलेले आहे. त्या संदर्भाने आम्ही या ठिकाणी आज स-, स-, संपूर्ण जिल्ह्यात हा जो आहे साखळी उपोषणाचा उप-, उपक्रम चालू आहे आणि प्रत्येक तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी साखळी उपोषण घेत आहे. त्या आढाव दाम्पत्याच्या खुनाचा तपास योग्य दिशेने व्हावे व्हावा. त्याचप्रमाणे आमचं ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल आहे वकिलाच्या संरक्षणार्थ, त्याचा बिल संस विधानसभेत पास व्हावं यासाठी आम्ही हे साखळी उपोषण चालू केलेलं आहे. ते तीन दिवस आहे, तीन तारखेपर्यंत न संपूर्ण नगर नगर जिल्हा तीन दिवस तीन तारखेपर्यंत बंद पुकारलेला आहे आणि साखळी उपोषण चालू केलेलं आहे.
राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव त्याचबरोबर ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव या वकील दाम्पत्याची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली त्या हत्येच्या संदर्भाने काल राहुरी येथे अहमदनगर जिल्ह्यातील सर्वच वकील संघाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सदस्यांनी एक मोठा मोर्चा काढलेला होता व त्या मोर्चाने निवेदन देऊन प्रशासनाला त्याद्वारे आमच्या काही मागण्या आहेत किंवा आमच्या काही डिमांड्स आहेत त्या कळवण्यात आलेल्या होत्या. तर ह्या आढाव दाम्पत्याची जी हत्या करण्यात आलेली अतिशय निर्घृणपणे आहे, त्याचं जे काही कारण आरोपींकडनं किंवा पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालेलं आहे, मुळात तेच संशयित आहे की पाच लाख रुपयाच्या खंडणीसाठी दोन लोकांची अशी निर्घृणपणे हत्या होऊ शकते. मुळात हे न पटणाऱ्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर या राज्यात काम करत असताना वकील हे अने अनेकांना न्याय देण्याचं काम करतात, परंतु आज रोजी वकीलच असुरक्षिततेच्या भावनेत आणि दहशतीच्या भावनेत आज गेलेला दिसतोय. तर हा जो वकील समाज आहे किंवा आमचे जे काही वकील बांधव आहेत, येणाऱ्या काळात राज्य शासनाने यांची दखल घेऊन गेल्या अनेक वर्षांपासनं वकील संरक्षण बिल जो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आहे, जो आजपर्यंत पारित होऊ शकलेला नाही, तो राज्य सरकारने पारित करावा यासाठी आज shrirampur वकील संघाने अहमदनगर जिल्ह्यातील ठरल्याप्रमाणे सर्वच वकील संघांनी साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून shrirampur वकील संघाने देखील आज अध्यक्ष असतील किंवा इतर पदाधिकारी तसेच वकील संघाच्या सर्व सदस्यांसह आज या ठिकाणी साखळी उपोषण केलेलं आहे. याद्वारे आम्ही आज राज्य शासनाला कळवू इच्छितो, निवेदन करू इच्छितो, विनंती करू इच्छितो की वकील बांधवांच्या दृष्टीने ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल पास होणं गरजेचं आहे. आमची आपणास विनंती आहे, कृपया लवकरात लवकर त्या दृष्टीनं राज्य शासनाने पावले उचलावीत आणि राज्यातील सर्वच वकील बांधवांना न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.
त्याची जी निगरून हत्या झालेली आरोपींकडनं, त्या हत्येचा जो तपास झालेला आहे त्या बाबतीत आमचा संशय निर्माण झालेला आहे की अशी कुठल्याही प्रकारची जी नॅरेशन आणि प्रेस नोट पोलिसांनी दिली आहे, फक्त हा विषय दाबण्यासाठी आणि लवकरात लवकर हे विषय शांत करण्यासाठी अशी प्रेस नोट जाहीर केली आहे. तर आमची मागणी अशी की याला सीबीआय तपास करून आरोपीचे नार्को टेस्ट करून याच्या मागं खरी खरी गोष्ट काय, खरी कहाणी काय ही जनतेसमोर आणावी. आणि तसेच ही जी घटना घडली आहे की एका आरोपींकडनं एका वकिलाचा गुन्हा होता, ही श्रीरा श्रीरामपूरमधली श्रीरामपूरमधली नाही तर महाराष्ट्रातली पहिली घटना नसून याआधी नागपूर, सातारा, ठाणे याआधी देखील वकिलांना मारहाण झाली आहे आरोपींकडनं. तर अशा प्रकारे आमच्यासाठी जो प्रो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आहे ते बिल ऑलरेडी विधानसभेमध्ये इंट्रोड्यूस झालेलं होतं, तर ते लवकरात लवकर पारित करून आमच्यासाठी एक ॲक्ट बनावं, आम्हाला संरक्षण द्यावं, यासाठी आम्ही सगळे साखळी उपोषणाचं इथं सुरू केलेलं आहे. आणि जोपर्यंत आम्हाला प्रोटेक्शन भेटत नाही तोपर्यंत हे अविरत चालू राहणार आहे, अशी मी आमच्या वकील संघातर्फे गवाही देतो.
यावेळी shrirampur वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू ताके, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष जंगले, महिला उपाध्यक्ष ॲडव्होकेट मनीषा वर्मा, सचिव ॲडव्होकेट कैलास आगे, खजिनदार ॲडव्होकेट अण्णासाहेब मोहन यांच्यासह इतर वकील आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.